या प्रभागातून तिकीट कोणाला मिळणार? परभणी मनपा आरक्षणाचा अखेरचा फैसला, संपूर्ण राजकीय गणित. परभणीकरांसाठी मोठी बातमी. अखेर ज्या दिवसाची सगळे आतुरतेने वाट पाहत होते तो आरक्षणाचा महागोंधळ मिटला आहे. परभणी महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी सर्व 16 प्रभागांचे आरक्षण आज निश्चित झाले आहे. अनेक दिग्गजांचे पत्ते कट झाले, तर काही नवख्या चेहऱ्यांसाठी थेट संधीचे दार उघडले. कोणत्या प्रभागात कोणत्या प्रवर्गाला लॉटरी लागली आहे? तुमचं तिकीट कन्फर्म झालं की कॅन्सल? चला पाहूया आरक्षणाचे संपूर्ण गणित. आज बी रघुनाथ सभागृहात ही नशिबाची सोडत पार पडली, पण यंदा सर्वात जास्त लक्ष वेधले आहे ते नागरिकांचा मागास प्रवर्ग, ओबीसी आणि महिलांच्या जागांनी. ओबीसी सर्वसाधारणसाठी प्रभाग 1, 2, 5, 9, 11, 14 मध्ये अ गटाची जागा खुली झाली आहे. म्हणजेच या प्रभागात लढत जोरदार होणार. विशेष म्हणजे तब्बल 9 प्रभागांमध्ये 3, 6, 7, 8, 10, 12, 13, 15, 16 ओबीसी महिला उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. ही परभणीच्या राजकारणासाठी एक नवी पहाट आहे. प्रभाग 3, 6, 12 आणि 13 या 4 प्रभागांमध्ये एससी सर्वसाधारण उमेदवारांना संधी मिळाली आहे, तर एससी महिलांसाठी प्रभाग 4, 10, 15 आणि 16 हे आरक्षित झाले आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रभाग क्रमांक 4 मध्ये एकमेव जागा अनुसूचित जमाती एसटी महिला प्रवर्गासाठी आरक्षित झाली आहे. या जागेवर उमेदवारीसाठी रस्सीखेच पाहायला मिळणार आहे. सर्वसाधारण महिला असलेल्या जागांवर फोकस करा. महिला उमेदवारांचे सकारात्मक व्हिज्युअल्स अँकर. संपूर्ण आरक्षणात महिला शक्तीचा दबदबा स्पष्ट दिसतोय. सर्वसाधारण महिला गटासाठी जवळपास 30हून अधिक जागा आरक्षित झाल्या आहेत. म्हणजेच परभणीच्या राजकारणात महिलांचे प्रतिनिधित्व मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे. पुरुष उमेदवारांना खुल्या जागांसाठी म्हणजेच सर्वसाधारण गटासाठी आता जास्त मेहनत घ्यावी लागणार आहे. प्रभाग 15 मध्ये तर उपप्रभाग ई हा सर्वसाधारण खुला आहे, जिथे मोठा संघर्ष पाहायला मिळेल. राजकीय भूकंप आणि नेतृत्वाचे आव्हान. राजकीय चर्चा, गंभीर चेहरे, राजकीय आव्हान असा ग्राफिक्स अँकर. या आरक्षणाने अनेक स्थापित नेत्यांसमोर मोठे आव्हान उभे केले आहे. ज्यांचे प्रभाग आरक्षित झाले आहेत त्यांना आता स्वतःच्या ऐवजी पत्नीला, कुटुंबातील सदस्याला किंवा दुसऱ्या प्रभागात जावे लागेल. यामुळे जुन्या नेत्यांची सोयीची जागा हिरावली गेली असून राजकीय पक्षांना आता रणनीती बदलणे अनिवार्य झाले आहे. तर परभणीच्या राजकारणात आता उमेदवारीचा आणि गटबाजीचा खरा खेळ सुरू होणार आहे. तुमचा प्रभाग आणि आरक्षण काय आहे हे खालील कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ही निर्णायक राजकीय माहिती तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींना आणि राजकीय कार्यकर्त्यांना ताबडतोब शेअर करा आणि परभणी निवडणुकीचे प्रत्येक अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. जय हिंद.